रस्त्यावर गल्ली बोई ठिकठिकाणी थीक रांगोळ्या डोक्यावर फेटे हातात महाराजांचा भगवा झेंडा सजलेल्या मोटारबाईक व डीजेच्या बरोबरीने होणाऱ्या महाराजांच्या जयघोषाने चांदूर रेल्वे शहर दुमदुमले होते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण शहरातून मोटारबाईक रॅलीचे आयोजन शिवशाहू फुले आंबेडकर विचार मंचावतीने वतीने करण्यात आले होते शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या वतीने दरवर्षी मोठ्या स्वरूपात शिवजयंती महोत्सव साजरा केला जातो त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी संपूर्ण शहरातून भव्य मोटार बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात संपूर्ण शहरातून रॅली करण्यात आली शिवाजीनगर कर येथील महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आले तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले चंद्रशेखर आझाद यांच्या पुतळ्यांना हर करण्यात आले यावेळी माजी आमदार प्राध्यापक विरेंद्र जगताप यांच्यासह शिवशाहू फुले आंबेडकर विचारमंचे अध्यक्ष डॉक्टर सागर वाघ बाजार समितीचे गणेश आरेकर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने पंचायत समिती सदस्य अमोल होले माजी नगराध्यक्ष प्रभाकर वाघ निवास सूर्यवंशी परीक्षित जगताप गोविंदराव देशमुख मुरलीधर सरळ श्री शेळके मिलिंद गुजरकर अरविंद गुरुदेव विवेक राऊत राजू लांजेवार हर्षल वाघ रुपेश पुड़के सुमेश सरदार नरेंद्र मेश्राम सागर दुर्योधन देवानंद खुने पप्पू माने महेश करावटे राजू लांजेवार प्रफुल कोकाटे अनिश चौदागर सारंग देशमुख सनी सावंत वैभव मलवार किल्लू ठाकरे सारंग देशमुख श्रीकांत माने अशोक चौधरी राहुल कोरडे बंटी माकोडे रोहित बर्डे सागर गरुड भूषण सरदार भूषण काळे सागर घटारे यांच्यासह सा तालुक्यातील अनेक शिवप्रेमी उपस्थित होते शिवशाहू फुले आंबेडकर विचार मंच द्वारा आयोजित जे शिवजयंती उत्सव साजरा करताना नाचगाणी परंपरेला फाटा देत सकारात्मक कामातून महाराजांना आदरांजली व्हायची म्हणून ग्रामीण रुग्णालयात जीवनावश्यक औषधांचा तुटवडा लक्षात घेता एक लाख रुपयांची औषध सामग्री काँग्रेस कमिटी व शिवशाहू फुले आंबेडकर विचार मंचतर्फे ग्रामीण रुग्णालया भेट स्वरूपात देण्यात आली व हीच छत्रपतींना खरी आदरांजली असल्याचे मत माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी व्यक्त केले तुम्हाला घेऊन चालणारे शिवाजी महाराज महाराष्ट्रामधल्या मारा सरकारकडे औषधाचा साठा उपलब्ध नसल्यामुळं गोरगरिबांवर उपचार होत नव्हते आणि आम्ही जेव्हा काही पेशंट घेऊन आठ दिवसापूर्वी दवाखान्यात आलो तेव्हा डॉक्टरांनी आपली हतबलता व्यक्त केली होती की के भाऊ अशा मोठ्या सिरियस पेशंटसाठी आमच्याजवळ प्राथमिक औषधंसुद्धा नाहीत आणि म्हणून मग त्यांनी आम्हाला एक यादी उपलब्ध करून दिली आणि त्या यादीच्या माध्यमातून आम्ही एक लाख रुपयाची औषधं युवक काँग्रेस महिला काँग्रेस ग्रामीण काँग्रेसनं सर्वांनी वर्गणी गोळा करून शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं फालतू खर्चांना फाटा देऊन नाच गाणे ढोल ताशे न करता त्या शिवाजी महाराजांची जयंती गोरगरिबांना औषधोपचाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं रहतेच्या राज्याच्या विविध वाक्यानुसार गेली पाहिजे म्हणून ही औषधाची आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये वाटप केलेलं आहे ते त्यांच्या पद्धतीनुसार आता रुग्णांवर योग्य पद्धतीने उपचार करतील काटकसरीनं का खर्च करतील आणि सरकारचा या निमित्तानं मला निषेध करायचा आहे महाराष्ट्र सरकारचा की ज्यांना गोरगरिबांसाठी दवाखान्यामध्ये